बाबतीमध्ये मला माझ्या पक्षाच्या वरिष्ठांच्या बरोबर आम्ही राज्य सरकारमधल्या कुठल्याही जबाबदार व्यक्तीबरोबर चर्चा केलेली नाही परंतु माझी एक व्यक्तिगत भावना अशी आहे की राज्यामध्ये हे डान्सबार जे आहेत ते बंद झाले पाहिजेत आर आर आबांनी ज्या पद्धतीनं डान्सबार बंदी केली त्या पद्धतीनं जो पाहिजे तो कायदा करा केंद्र सरकारच्या पातळीवर त्याचा कायदा करा जो कायदा असा बनवा की तो कोर्टामध्ये पुन्हा हे लोक जाऊन त्या ठिकाणी त्याचा निर्णय उलटा लागला नाही पाहिजे याच्या संदर्भातला स्ट्रॉंग कायदा करा तरुण पिढी उद्ध्वस्त होत चाललेली आहे आणि हे डान्सबार असतील किंवा हे पब असतील याच्यामुळं वेगळ्या पद्धतीचं मध्यमवर्गीयामध्ये या श्रीमंतांच्या पैसे उडवण्याच्याकडं पाहून एक वेगळंच आकर्षण निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि हे जे आहे ती पुढची पिढी जर आपल्याला वाचवायची असेल तर हे पब आणि डान्सबार हे शंभर टक्के बंद झाले पाहिजेत साधी हॉटेल फक्त चालवा पब बार, किंवा आजकाल ते ऑर्केस्ट्रा बार नावाचा नवीन प्रकार आहे हे सगळं बंद झालं पाहिजे ही व्यक्तिगत उमेश पाटीलची भूमिका हे पुन्हा एकदा सांग